बसू नका, कालवाई करू नका काय.
जायच्या पाय पड जा आईच्या.
पडली गेली.
कधी धर माझा व्हिडिओ का धर असं.
तुझा व्हिडिओ तर मला चक्कर यायला लागली व्हिडिओ तुझ्या. हा चालू करू का? का चालूच आहे?
बापू किरकिरी काय घालू नका, कोणासंग बोलू नका.
नाही नाही नाही.
इकडे आई जाऊ का?
हा फोन करायला नको, पाया पडू राहते.
पाय पडत
आशीर्वाद.
जाते मग. हा काय हाताला लागलं काय ती कधी कधी सोडायचंय?
हो. आता बोलावते की तेव्हा आज बोलावलं होतं.
हा का मग
ऍडमिट करायचं अजून 2 दिवस.
हा का?
हा, पण आता मला झालाही नाही बाई.
बर जेवण बिवण कर मग. हा हा जाते मग.
बरोबर. मला फोन कर बर का बाळा.
हा हा करते मी.
जा बर का बाई.
हा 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 जाते.
रानू, जा बर का, मला फोन कर जा बर का बाळा.
हा.
हे माझ्या बाळा, मला फोन कर मला.
हा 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 रडू नको, सारखं सारखं रडू नको.
नाही रडत. बाळाने माझ्या लय त्रास काढलाय.
हा जाते होते का तिने तर मगाशी असं धरलं होतं का तू?
लय माझ्या सोन्याने त्रास.
हा धर.
हा झालं.
चल जाऊ का मग आई दवाखान्यात ती जा.
होय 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 बाळा. होय.
हा
आहे जाती बघा, करीन फोन तिथे गेल्यावर.
बघू हाताला कुठं कुठं लागले तुझ्या.
आयो.
बघा हे किती लागले आईच्या हाताला भावाने मारलेलं.
हिरवं.
इथं पण हा बघा. का उद्या आईला कमी जास्त झालं तर भाऊच त्याची जिम्मेदारी आहे, कारण की भाऊ मारतोय आईला ह्या वयामध्ये.
हा.
बघा आईची हालत बघा माझी काय आहे. आईला चालता येत नाही काय नाही, सरकत सरकतच बाहेर जाते.
दिसत नाही.
चल दिसत नाही काय नाही आईला.
ये बर का बाई, मला फोन करा रे का जा.
हो हो हो
हा बरं बरं बरं.
हा
आता मी पण म्हटलं होतं, मी म्हटलं होतं आपलं राणीकडं जावं, पण नको.
का चल ना.
हा आता आता नाही, किरकिर झाल्यावर काही येईन ती पण.
हा चला चला किरकिर झाल. बर बर बर.
पण कसं आहे माहिती आहे का, आता पोरगच मोठं झालंय, दोन्ही पण पोरं, ते थोरलं पोरगं खाली देत नाही म्हणतो मी बघ.
हा चल चल, पोराचं नको लय कथान सांगू मला, लय उशीर व्हायला आलाय गडे. हा हा आहे जाती.
फोन करते पलीकडे गेल्यावर ना, रडू नको काय नको.
चालले बघा मी निघाले. एक दीड तास थांबली असेल आणि मग मी निघाले. एक दीड तास थांबून निघाली मी. काय भाऊजाई बोलले नाही, भाऊ बोलले नाही. भाऊ एक बारका बोलला, तो पण फुल दारू पिलेला होता, तो फुल दारू पिलेला होता, तोच फक्त बोलला. त्यांनी काय जेवायला खावायला चहाला काय बोलवलं नाहीये. आईला खूप मारलेलं आहे. आता वडील सोडवायला यायला लागलेत. ए अगं चल ना.
तर बघा ही सगळीजण बसलेले आहेत. भाऊजाई बोलले नाहीत, भाऊ बोलले नाही, तो बेवडा बाबा फक्त बोलला भाऊ, दुसरं काय नाही. त्यांनी चहाला जेवणाला कशालाच नाही बोलवलं. मी 1-1.5 तास थांबले, निघाले. तरी मी कमीत कमी 1 वर्षानंतर आली मी घरी, 1 वर्षानंतर. आईला काय करता येत नाही, काय नाही, जेवण खावण काहीच काहीच करतात नाही. चल रे का दिसत नाही. हा आंधळ्या पांगळ्या बाईला मारले भावाने माझ्या. छोटा बी भाव मारतो, मोठा पण भाव. कशासाठी? ह्या प्रॉपर्टीसाठी. बघा दोघाला पण 2 बंगले आहेत. आईबापा असल्या घरामध्ये राहतात. त्यांचं घर नाही काय चांगलं, त्यांना स्वयंपाक पण करता येत नाही, पण ते करतात कसं तरी दोघं जण. ही बहीण आहे आमची.